हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माझा लुक बघून असं वाटत असेल की कुठं फोटोशूटला आली का लग्नात आली किंवा काय विषय आहे, असं का मेकअप केला किंवा साडी घातली, तर ते सांगते तुम्हाला. हे बघा, हे आहे अक्षदा वाटप लग्नामध्ये. म्हणजे हे काम मी आधी करायची. जे लोक माझे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती आहे की मी आधी कॅटरिंगच्या कामावर जायची, पण हे कॅटरिंगचं काम नाही, हे अक्षदा वाटपचं काम आहे. तर आलं होतं अचानक काम आणि हाती आलेला काम सोडायचा नसतो म्हणून आली सहज बरं का.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर इकडे माझी देवपूजा झालेली आहे आज लवकर. गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज माझं आवरले लवकर, आता शिक 10 वाजले, मला जायचं आहे बाहेर, खूप लांबचा प्रवास आहे. तर तुम्हाला वाटलं असेल की मयंकला आणायला चालली का काय, तर नाही, मयंक तर येणारच आहे, ते पण सांगते तुम्हाला. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, ब्रश केला, आंघोळ केली आणि अजून चहा घेतलेला नाही आहे आज. एक ताई म्हणत होती की म्हणे काय तू सारखी म्हणजे असं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत डेली रुटीन दाखवत नाही, कामं कुठं जातात म्हणे तुझे. इथं लावून देईल ती comment बघा, त्या ताईने बरीच comment केली ती काहीतरी की तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे कामं दाखवत जा, काय काय करते. आणि एक ताई तर लयच विचित्र बोलली होती बाबा, म्हणे तुला काम काय राहतं, तू एकटी आहे, तू एकटीचे कपडे तरी किती राहता, एकटीचे भांडे तरी किती राहता, एवढे टोपलाभर भांडे कोणासाठी घासते. हे देवा, किती बारीक बघतात ना लोक, म्हणजे काही कामधंदा नसल्यासारखं. बघा, एन्जॉय करा. पण कसं आहे, याचा बी विषय तुम्हाला सांगून देते. हे बा, टोपलाभर भांडे घासून ठेवले, काल घासून ठेवलेत. आता तुम्हाला सांगू, याच्यामध्ये ऑलरेडी त्या दिवशीचे जे भांडे होते ते तसेच पडले होते, बाकी जे भांडे खराब झाले ते म्हणजे बाकी जे भांडे वापरले ते घासून ठेवले, तर परत याच्यातच ठेवले. मेन म्हणजे हे घासलेले भांडे इथून डायरेक्ट वापरायला घेते मी, कारण मला सगळे भांडे आहेत ना घासून काढायचे, ते बघू शकता रॅक खालीच असतं माझं. तर हे भांडे मी डायरेक्ट वापरायला घेते आणि घासून पण याच्यातच ठेवते. मेन म्हणजे हे भांडे मी रॅकमध्ये लावत नाही, त्याच्यामुळे हे भांडे तुम्हाला जास्त दिसतात, बाकी काही विषय नाही बरं का ताई. आणि राहिली गोष्ट कपड्याची, चला तो बी विषय क्लिअर करून देऊ, लईच पंचायती पडता लोकांना. तर तुम्हाला कपड्याचा बी विषय सांगून देते. हा बघा, हा असा विषय कपड्यांचा. हे इकडं असे कपडे फेकून ठेवते मी, सकाळ दुपार संध्याकाळ कपडे बदलवते. म्हणजे आता तुम्हाला ते बी सांगते कशा पद्धतीने काय करावं. आता द्यावं लागतं स्पष्टीकरण, लय जीव लावून असं जीव टाकून व्हिडिओ बघतात बिचारे, लय त्यांना टेन्शन येतं माझं, त्याच्यामुळे. तर विषय असा आहे, सकाळी आंघोळ केल्यानंतर दुसरे कपडे घालते, जर उशिरा कुठं जायचं असेल तर. मग दुपारी आपण जायचं असेल तेव्हा चेंज करायचं, परत आल्यावर नाईट कपडे घालायचे आणि ते सगळे कपडे धुवायला टाकायचे आणि 2 दिवसानंतर धुवायचे. कारण आता तसं बी मयंक नाही, त्याच्यामुळे जास्त कपडे बी पडत नाही. त्याचे बी कपडे दिवसातून 3दा बदलते, माझे बी कपडे दिवसातून 3दा बदलते. मला आहे ना लय हौस आहे सगळे कामं असे जाणबुजून जास्त वाढवून कामं करत बसायची. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. आता त्या दुसऱ्या ताईचा विषय घेऊ आपण. ती ताई म्हणत होती मला की सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तुझा रुटीन दाखवत जा. जसं की तू फेस टू फेस जास्त बोलते त्याच्यापेक्षा, म्हणजे त्यांचं म्हणणं तसं होतं की मी फेस टू फेस कॅमेऱ्याच्या फेस टू फेस जास्त बोलते, मी सगळे कामं करताना दाखवून व्हॉइस ओव्हर करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ते एकंदरीत मला समजलं त्यांच्या बोलण्यातून. तर ठीक आहे. मी आधी माझा जुना चॅनल होता ना, मी त्याच्यावर तसंच करायची, कॅमेरा लावून द्यायची, अशी आपले कामं करत बसायची, कामं पण दाखवायची आणि व्हॉइस बॅकग्राऊंडला व्हॉइस ओव्हर करायची. तर तसंच करायला पाहिजे, मला पण माहिती आहे. पण आता काही जास्त एवढं कामच राहत नाही, काय भांडे धुतले, धुणं धुतलं, झाडू फरशी केली आणि काय काय दाखवायचं सांगा. पण तरीही मी प्रयत्न करणार आहे. तुमचं जसं म्हणणं आहे की तू सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत एवढे कामं करत असशील, काही ना काही करत असशील ना, तर ते सगळे कामं कुठं जातात का, ते व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत नाही. तर ठीक आहे बाबा, मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करत जाईल इथून पुढं. तुम्ही सांगत जा ना, मग मी तेच म्हणते, तुम्ही मला काहीतरी असं कमेंटमध्ये सांगत जा की असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव, या टॉपिकवर बनव, आज हे सांग, उद्या ते सांग, असं मला सांगत जा जरा. म्हणजे कसं आहे, तुम्ही सांगितलं की कळतं मला की तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात. तर उद्यापासून काय करेल, असं स्टँड लावून इथं व्हिडिओ लावून द्यायचं जाईल, चालू करत जाईल, इकडं भांडे घासून दाखवत जाईल तुम्हाला, जमते का? पण कपडे धुताना ते व्यवस्थित वाटत नाही मला, एवढं विचित्र वाटतं जरा. हां, तर धुणं भांडे झाले की मग बाकी झाडू फरशी करताना दाखवत जाईल. आणि मग स्वयंपाक करताना, हां ते ताई पण म्हणली कुक म्हणजे जेव्हा तू स्वयंपाक करते त्याच्यामध्ये तू काय काय करते, आज खायला हे केलं ते केलं ते ते तू दाखव. तर ठीक आहे, ते पण दाखवेल. पण सध्या कसं आहे, मयंकला तिकडे सोडल्यापासून कधी करून खाते तर कधी करूनच खात नाही, कधी दोन्ही टाईम उपाशी राहते तर कधी दोन दोन दिवस उपाशी राहते. त्याच्यामुळे फक्त चहा करून पिते. हां, मग ते दाखवत जाऊ का? तर बघा बरं का ताई, इथं हे कापूर टाकलेलं आहे, मला ते तसलं जमत नाही ना, तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे. असं नाही का छोट्या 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 गोष्टी हे करायच्या. आता हे बघा, हे मशीन लावली, मग त्या मशीनमध्ये कापूर टाकलं, मग ती मशीन चालू केली, मग ती मशीन तापली, तेव्हा ते कापराचा वास बाहेर आला. एवढ्या डीपमध्ये बोलत बसली ना तर माझा दिवसभराचा 24 तासाचा व्हिडिओ होईल, खरं सांगते तुम्हाला. म्हणजे झोपल्यावर ते झोपून दाखवायचं, हां झोपली, मग काय माहिती काय स्वप्न पडलं काय झोपल्यावर. <laughs> तर असू द्या, सॉरी, थोडीशी कॉमेडी करत होती, पण रियालिटी आहे ही. ती ताई म्हणले मला की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुझे सगळे कामं दाखवत जातं, ठीक आहे, I will try बरं का ताई. आता दुसरा विषय असा आहे की आपला मयंक भाऊ येणार आहे. माय भाऊ मेरा करण आएगा, अर्जुन नाही आहे म्हणून म्हणते करण आएगा, तर मेरा करण आएगा म्हणजे माझा मयंक येईल. आता मयंकला आजच आणणार होती, पण आज मला जायचं आहे बाहेर, खूप लांब, कुठं जायचं आहे तुम्हाला नेणार आहे मी, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर मयंक येणार आहे उद्या. आता त्याचा बापाला सुट्टी भेटत नाही त्याला इकडं सोडून द्यायला, त्याच्यामुळे तो उशिरा येणार आहे. मग मी उशिरा घ्यायला जाणार आहे, म्हणजे येणार आहे म्हणजे डायरेक्ट पुण्याला नाही सोडून देणार आहे, नगरला जायला लागणार आहे मला घ्यायला. मग तेव्हा नगरवरून मला घेऊन यायचं आहे त्याला.
तर आता जाणार आहे उद्या मयंकला घ्यायला. आणि आत्ता माझा मयंक आल्यावर घर घरासारखं वाटेल. किती बोर होते बघा, किती सुनं सुनं वाटते, काय काहीच काहीच कळना, असं बोर जाते नुसतं. म्हणून आता गाडी घेतल्यापासून थोडं बाहेर पडते. तर नाही तसं पण मला काम आहे, आता मी बाहेर जाणार आहे आत्ता. तर मयंक आला की मग व्यवस्थित वाटन थोडं. त्याच्या ॲडमिशनचं बघायचं आहे. उद्या तो येईल, म्हणजे उद्या त्याला आज दिवस तर पूर्ण दुसरीकडे जाणार आहे, उद्याचा दिवस पूर्ण त्याला घ्यायला जाण्यामध्ये जाणार आहे. आणि त्याच्यानंतर नंतर ॲडमिशन, नंतर शाळेची शॉपिंग, नंतर बरंच काय. मग शाळा चालू झाली की मग मी माझ्या कामात बिझी, तो त्याच्या कामात, म्हणजे त्याच्या शाळेत. तर असा हा विषय आहे. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. मयंकच्या पप्पाला म्हणले ठेवून घ्या पोराला. मला पण वाटतं की त्याला मी अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते, कोणी बाप बनत नसतं, कोणी आई बनत नसते, म्हणून म्हणलं ठेवून घ्या. तर त्यांचं म्हणणं असं आलं की तो इकडे बिघडेल आणि तिकडंच बरा आहे तो, म्हणजे माझ्याकडं. वाव, आता मी ज्या पद्धतीने पोराला सांभाळते त्याची दात तर त्याच्या स्वतः बापाने दिलेली आहे, दुसऱ्याचं काय ऐकायचं, बरोबर ना? दुसरे येऊन काही भुकतात, बडबड करतात काहीतरी, पोराला असं तसं बरंच काय काय बोलतात. तर असू द्या, ते एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. लोकांना काय, लोगो का काम है कहना, लोकांना तेवढेच काम आहे, दुसऱ्यांना नावं ठेवायची. तर आता त्याच्या बापाला म्हणली, बाबा तिकडंच ठेवून घ्या, मला माझं करिअर करू द्या वर्ष 2 वर्ष, काहीतरी बनेल, काहीतरी होईल, तर पोराच्या कामात येईल. तर नाही ठेवायचं आहे तर कायमचं ठेव, नाही तर ठेवू नको, नाही तर तिकडंच ठेवून घे, कारण इकडं बिघडतो, खरंच बिघडतो. तिकडं गेल्यावर पोरगा शिव्या शिकला, त्यानंतर तिकडची भाषा शिकला. मी भाषेला काही नाही बोलणार, पण मग एवढी पण शाळेत शिकणाऱ्या पोरांची भाषा एवढी पण अशी नसायला पाहिजे. बराच तो काय विचित्र, हो ना ना ठेव ना असं वेगळंच बोलतो. काय तुम्हाला सांगावं, आल्यावर कळेलच. त्याची भाषा लयच वेगळी, लय म्हणजे मी फोनवर बोलते तेव्हा जाणवलं मला ते की तो तिकडची भाषा शिकलेला आहे. तर असू द्या, इकडं आल्यावर होईलच चेंज. तर आता पोरगा आल्यावर त्याची भाषा चेंज करायची. परत बाई माया कोकलू किती काळा झाला असेल माय मयंक, लय काळा पडला असेल तिकडं जाऊन, तिकडचं पाणीच तसं आहे. लय तिकडं गेलं कोणी 8 दिवसात काळं पडते बंगार एकदम. तर असू द्या, मयंक येणार आहे हीच गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आता भारी वाटतंय मला जरा, म्हणजे घर घरासारखं वाटण. मयंक असल्यावर माझा दिवस सकाळ कशी होते आणि रात्र कशी होते काही कळत नाही. आता एवढे दिवस लय बोर गेले. तर चला आता मयंकला आणायला जायची तयारी उद्या. त्यानंतर आज मी जाऊन येते तिकडे, तर तुम्हाला पण नेते, चला जरा सांगते काही गोष्टी, तर तुम्ही कंटिन्यू करा. आता आवरते मी, अजून चहा पाणी झालेलं नाही. आज दूध नाही टाकायला सांगितलं, म्हणलं बाबा मयंक नाही, मयंक राहिला की रात्रीचं त्याला देऊन दिलं की तो पिऊन घेतो, पण आता तसंच कालपासून दूध घेतलं तसंच पडलं आहे.
चहा पण नाही पेला मी. तर आता मी आवरते, तयारी करते, चहा वगैरे घेते, मग निघते. तर तुम्ही कंटिन्यू करा. आपण जाणार आहे भूर. कुठं जाणार आहे, कशासाठी आणि सगळं थोडीशी माहिती शॉर्टकटमध्ये मी देणार तुम्हाला. तर चला मग कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, ही आपली राणी घेऊन आज मी जाणार आहे खूप लांबच्या प्रवासाला. आणि बघा मी कुठे आली. मेन म्हणजे गाडीमध्ये डिक्कीत मोबाईल ठेवून दिला, त्यानंतर मला काही व्हिडिओ शूट करायला जमला नाही. जिकडे आली मी तिकडे रस्त्याचा एवढा नागमोडी रोड होता ना, तुम्हाला काय सांगू. पण इकडे आली होती मी एका देवस्थान ठिकाणी. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी जास्त नाही सांगू शकत, पण शॉर्टकटमध्ये एवढंच सांगणार, खूप लांब आली होती, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच. तर तिकडे हे एक त्रिमूर्ती सॉरी त्रिमंदिर म्हणून होतं. तर हे रस्त्या म्हणजे मी जिकडे गेली होती तिकडे रस्त्यामध्येच लागलेलं होतं हे. मग रिटर्न येताना म्हणलं, याच्या मागच्या वेळेस पण मी गेली होती एकदा इकडे, पण म्हणलं रिटर्न येताना हा मंदिर नक्की एकदा या मंदिरात जाव ते आणि ते तुमच्यासोबत पण शेअर होईल म्हणून मी या मंदिरात गेली खास करून. तर मला जिकडे जायचं होतं तिकडे तर गेली होती. लोकेशन पण खूप भारी होतं, बघण्यासारखं होतं. पण विषय काय झाला, गाडीमध्ये मोबाईल होता, म्हणजे डिक्कीमध्ये मोबाईल असल्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही करू शकली, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवलं असतं पूर्ण. तर इकडे मी आली होती एका मंदिरामध्ये. रिटर्न येताना मला जिकडे जायचं होतं तिकडे तर आधी जाऊन आली, वेगळ्या ठिकाणी गेली होती मी, खूपच लांबचा प्रवास होता. आणि त्यानंतर येताना मला हा मंदिर लागला, म्हणून म्हटलं चला या मंदिरात पण जावं, तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. तर इकडे खूप छान पाणी होतं असं बघण्यासारखं. हे पूर्ण मंदिर परिसरातलंच होतं, खूप छान दिसत होतं, हे पण शूट केलं. आणि हा मेन म्हणजे सुरुवातीचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला कॅटरिंगचा कामाचा, तर जे माझे जुने सबस्क्रायबर असतील ना, म्हणजे जे माझ्या जुन्या चॅनलवर माझे व्हिडिओ बघत होते त्यांना चांगलंच माहिती आहे की मी आधी कॅटरिंगच्या कामाला जायची, पण आता मी ते काही काम निवडलेलं नाही आहे. असं नाही की ते काम मी डेली करते, पण अचानक आला बुलावा म्हणून म्हणलं चला कशाला मौका सोडायचं. आणि तशी रिकामी होती, मयंक पण नव्हता, बोर पण होत होतं, काम पण नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित वेळेवर आले नाहीत माझे. एक दिवशी कॅटरिंगच्या कामाला गेली, दुसऱ्या दिवशी अजून तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ तुम्हाला खूप उशिरा बघायला भेटणार आहे. हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर सोमवारी मी कॅटरिंगच्या कामाला गेली आणि मंगळवारी मी एका ठिकाणी गेली होती आणि त्यानंतर या मंदिरात पण. आणि बुधवारी मी मयंकला आणायला गेली आणि गुरुवारी तुम्ही मयंकला लाईव्हला बघितलंच असणार. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ खूप उशिरा बघायला भेटू शकतो. तर इथं या मंदिरात आली होती. हे मंदिर मला फारच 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 आवडलं आहे. तुम्हाला आवडलं आहे का नक्की मला comment करून सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच हे म्हणजे कोणते देव आहेत माहीत नव्हतं मला, पहिल्यांदाच बघितलं मी. तर हा कॅटरिंगच्या कामाचं, तर कॅटरिंगचं काम मी आधी करायची, अचानक बुलावा आला म्हणून मौका सोडायचा नाही म्हणून मी गेली. पण मेन म्हणजे यावेळेस कॅटरिंगचं काम नसून अक्षदा वाटपचं काम होता. लग्नामध्ये जे अक्षदा वाटपचं काम असतं ते. तर कामाची लाज नसावी माणसाला, कारण ज्या कामाने आपलं पोट भरते ते काम आपल्यासाठी देव असतं, बरोबर. तर मी कामाला गेली होती आणि ते काही काम असं कंटिन्यू पकडलेलं नाही आहे, रिकामी होती म्हणूनच गेली होती.
तर कसा वाटत होता माझा लुक ते पण सांगा. त्यानंतर मी या मंदिरामध्ये सगळे म्हणजे जेवढे पण देव आहेत, हनुमान, गणपती, सगळे सगळे देव होते. तर सगळ्यांच्या इथं दर्शन घेतले, पाया पडले आणि तुमच्या म्हणजे खास करून तुमच्यासाठी शूट केला आहे मी. हा कसा वाटतोय मंदिर मला नक्कीच सांगा. आणि जी मूर्ती आपण सुरुवातीला बघितली ती कोणत्या देवाची होती तेही तुम्ही comment करा, मी पण पहिल्यांदाच बघितलं आहे. तर असू द्या, इकडं लोकेशन खूप छान होतं, त्याच्यामुळे मला खूप इच्छा झाली व्हिडिओ वगैरे काढायची इथं म्हणजे आपल्या इंस्टाग्रामसाठी. तर इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढल्याशिवाय राहते काय मी एवढं चांगलं लोकेशन भेटल्यावर. लोकेशन तर असलं बघण्यासारखं होतं ना, खतरनाक, विचारूच नका. तर हे लोकेशनला व्हिडिओ काढायला लय म्हणजे छान येतील व्हिडिओ, म्हणून मी मस्त इंस्टाग्रामवर 2-3 व्हिडिओ काढलेले आहेत, ते तुम्ही तिकडे इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता किंवा तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर पाऊस तर खूप उठला होता आणि पाऊस पण आला होता, कारण एवढा म्हणजे तसंही मी लांबच्या प्रवासाला आलते आणि भीती वाटत होती हे सगळं बघून, कारण लोकेशनच असला झाला होता रात्र झाल्यासारखं, म्हणजे एवढा काही उशीर झाला नव्हता, 3-4च वाजले होते. पण लोकेशन बघू शकता एवढा खतरनाक झाला होता ना म्हणजे पावसाचा, आणि असं वाटत होतं की रात्र झाल्यासारखं, पुरा अंधार पडल्यासारखं. आणि अजून मला खूप लांबचा प्रवास गाठायचा होता म्हणजे रिटर्न जाण्यासाठी. तर गेली होती मी, एक काम होतं, ते म्हणतात ना सगळ्याच गोष्टीवर विश्वास ठेवायचा, तसं आपण सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवायला पाहिजे. गेली होती एका ठिकाणी, तर इथं दर्शन वगैरे झाले, त्यानंतर मी खाली आली आणि मला माहीतच नाही एका साईडला अजून म्हणजे मंदिरामध्येच दुसऱ्या साईडला पण अजून देव होते. मग मी परत मंदिरात गेली आणि तुम्हाला सांगते इकडे मस्त लोकेशन होता, खूप म्हणजे गर्दी होती, खरंच बघण्यासारखं ते मंदिर होतं. आणि इथले गुलाबाचे फुलं विचारूच नका, एवढे सुंदर होते ना, खूपच भारी. हे बघा किती छान गुलाबाचे फुलं लावले होते. इथं तोडना मना आहे असं लिहिलं नव्हतं, त्याच्यामुळे एक फुल तोडून घेतला मी. तर कसे वाटतात तुम्हाला गुलाबाचे फुलं मला नक्की सांगा, मला तर फार आवडतात. तर व्हिडिओ वेळेवर येत नाही आहे त्याचं एकच कारण आहे की मी सध्या खूप खूप बिझी आहे, माझं शेड्यूल बिझी चाललं आहे. मी परत गुलाबाचे फुलं बघितल्यानंतर परत मंदिरात आली आणि परत मग सगळ्या देवांचे इकडे एका साईडला राहिलेच होते, मला माहीतच नाही. मग म्हणजे मंदिरात परत येण्याचं एकच कारण होता, कारण बाहेर निघाल्यानंतर मी खूप जोरात पाऊस आला होता. मग मी परत रिटर्न मंदिरात आली आणि परत मग बघा बालाजीचे, त्यानंतर इकडे देवी माताचे दर्शन पण झाले आणि छान वाटलं परत एकदा मंदिरात येऊन.
फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला मंदिर? मोबाईलची चार्जिंग पूर्ण डाऊन झालेली आहे, 2% मोबाईल स्विच ऑफ व्हायवर आलेला आहे, त्याच्यामुळे नाही मी पूर्ण शूट करू शकली व्यवस्थित. तर बघून घ्या, खूप भारी असं मंदिर आहे. इथून जात होती म्हणून म्हणलं या मंदिरात जाव. तर कसं वाटलं मंदिर कमेंटमध्ये सांगा. आणि चला मोबाईल स्विच ऑफ होतोय आता, भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मी आली घरी आणि आली कवाच आली, पण नंतर आराम केला, थोडंसं काम आवरलं, प्यायचं पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरलं आणि आता बसली आराम करत. म्हटलं काहीतरी करून खाव. इकडं आमच्या साईडला लग्न चालू आहे का काय चालू आहे, पार इकडून धांगड धिंगड धांगड धिंगडचा आवाज येऊन राहिला नसता. आता लवकर आवरते, खाते वगैरे आणि झोपते. उद्या जायचं आहे आपल्याला मयंकला आणायला. तर मी जिकडे गेली होती ना तिकडच्या एरियाचं नावच नाही माहिती, पण ते नशिरापूरच्या पुढे होतं. हां, आणि खूप छान मंदिर होतं. कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता माझं डोकं लय म्हणजे लय जबरदस्त दुखतोय, आता आराम करावा. उद्या मयंकला घ्यायला जायचं आहे, लवकर उठायचं, आवरायचं, निघायचं. उद्यापासून आपलं घर घरासारखं वाटणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता माझं काही डोकं काम करत नाही. खायचं, झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, मग आपण जाणार आहे भूर. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.